अरे भाई, वो पूरा रोड पे पड़ा था, पड़ा भी होगा अभी, एक दो पड़ा भी होगा.
दिखाओ ना जरा थोड़ा सा ये ऐसा.
कल्याणशीळ मार्गावर सापडलेली मतदार ओळखपत्र ही खरी, पोलिसांची माहिती. कल्याणशीळ रस्त्यावर पिसवली गावाजवळ रस्त्यावर सापडलेल्या मतदार ओळखपत्र प्रकरणी ठाकरे गटाने सखोल चौकशी करता निवेदन दिलंय. इतकंच नाही तर कल्याण लोकसभा मतदारसंघातील ठाकरे गटाच्या पराभूत उमेदवार वैशाली दरेकर यांनी फेरनिवडणूक घ्यावी अशी मागणी केली आहे. पोलीस तपासात मिळालेले मतदार ओळखपत्र हे तब्बल 700 ओळखपत्र मिळाले. पोलीस तपासात मिळालेले मतदार ओळखपत्र ही खरी असल्याचं समोर आल्यानंतर ही ओळखपत्र मतदारांपर्यंत न पोहोचता रस्त्यावर कशी टाकण्यात आली याचा तपास आता मानपाडा पोलिसांनी सुरू केला.
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये पिसवली गाव आहे. त्या गावच्या कमानीसमोर 19 तारखेला परवा संध्याकाळी 10च्या दरम्यान एक बेवारसरित्या बॅग रस्त्याच्या कडेला पडली होती आणि त्याच्यामध्ये ओळखपत्र मतदानाचे असल्याबाबत एका इसमाने आम्हाला कळवलं. आमची टीम लगेच त्या ठिकाणी पाठवली तर पाहिला साधारणतः 700च्या आसपास ओळखपत्र आहेत, ते आम्ही ताब्यात घेतले. महसूल अधिकारी महाला जे आहेत कल्याणचे नायब तहसीलदार, त्यांना बोलवून ते त्यांना पण पाहायला सांगितलं. त्यांनी प्रायमा फेसी बघितली की ते ओळखपत्र साधारणतः ओरिजिनल आहेत, पण त्या ठिकाणी ती कशी आली, कुठून आली, कोणी टाकली यावर पोलीस तपास करत आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.